हां, मी श्रेया पासलकर आणि मी या मूवीमध्ये प्रीती नावाचं कॅरेक्टर केलं आहे आणि आज आमचा फायनली प्रीमियर लॉन्च होतो आहे. आम्ही ह्या मूवीवरती 3 वर्ष एफर्ट्स घेतलेत आणि आज कुठे आम्हाला मूवी बघायला भेटतो आहे. सो खूप जास्त एक्साइटमेंट आहे आणि थोडा नर्वसनेस पण आला आहे की काय होईल, कसं होईल. आणि I hope तो तुम्हाला सगळ्यांना आवडेल आणि जास्ती नाही बोलू शकत आहे काय. I am so happy. Yeah.
पहिलं तर नमस्कार, मी आर्यन अगवणे. मी या मूवीमध्ये राजवीर नावाचा एक कॅरेक्टर केला आहे, जो एक साधासा एक गावाकडचा मुलगा असतो, जो नंतर इन्फ्लुएन्स होतो एका मोठ्या पॉलिटिशियनशी. त्याच्यानंतर त्याचा ॲडव्हेंचर दाखवलं आहे, त्याला ती खुर्ची मिळण्यासाठी तो काय काय करतो ते सगळं त्या पूर्ण दाखवलं आहे. कुणाला कुणाला भेटतो, काय काय गेम रचतो डोक्याने, हे सगळं दाखवलं आहे. आणि मला काय मिक्स फिलिंग आहेत, आता सांगू नाही शकत कसे फिलिंग्स येतात ते, कारण एवढे सगळे जण बघून अशी स्पेशल फिलिंग येते. आणि ह्या 3 वर्षाची मेहनत आता आमची तुमच्या समोर येते, तर आम्हाला खूप आता एक्सायटेड होत आहे. बघा तुम्ही आता आमची खुर्ची.